हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
माझी आई काय तुम्हाला येडी वाटते का रे? तिनं पुस्तकं कमी वाचली असतील पण त्यासारखं डोकं कुणाला नाही. तिच्याकडनं डोकं घ्या जरा. अरे कौतुक आहे मला माझ्या आईचं बरं का रवी महाराज. अजून सुद्धा माझी माय साबण संपल्यावर फेकत नाही. जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढेच एक आंघोळ होईल. असलं डोकं आहे का कुणाला महाराज बरं का? आणि यालाच व्यापारी भाषेत मॅनेजमेंट म्हणतात, जे आपल्याला मार्केटिंगमध्ये कॉलेजमध्ये शिकवतात. अजूनही माझी म्हातारी आजी लुगडं फाटेपर्यंत फेकत नाही. जेव्हा तिला चार माणसात म्हणा अगं फाटलंय ग, कीर्तनकार नात आहे तुझी, चार लुगडी येतात रोज तिला, इतकी बी इज्जत घालवू नको, तरी पण सोडणार. जोपर्यंत पूर्ण घालायच्या लायकीचं होत नाही तोपर्यंत नेसणारच, आणि काढलं तरी फेकणार, गोधडी शिवणार. माझ्या आईला 7 स्टार 5 स्टार हॉटेलला न्या, माझ्या म्हातारीला 7 स्टार 5 स्टार हॉटेलला न्या, हजाराचा आईस्क्रीम खाऊ घाला, म्हातारी चमचे घरीच आणणार, गॅरंटी. आणि मला याची लाज वाटत नाही. I am proud of this. मला कौतुक वाटतं त्या ज्ञानाचं, कारण हे ब्रह्मज्ञान माझ्या आईला 9 पुस्तक वाचता आलं की लबाडीचा रुपया खाऊ नये आणि कष्टाचा रुपया वाया जाऊ देऊ नये. हे ज्ञान माझ्या आईकडे आहे, कौतुक आहे. The woman is an ideal manager, सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. कौतुक आहे मला माझ्या बापाचं, माझ्या आज्याचं. अजूनही दारात कुत्रा आलं तर ताटातली चक्कर माझा बाप माझा आजा कुत्र्याला टाकतो, कारण कुत्र्यात देव आहे. हे ब्रह्मज्ञान माझ्या बापाला 9 पुस्तक वाचता मिळालं. आणि आमच्यासारख्यांना कुत्र्यासारखी हालत झाली तरी अजून भेटलं. आम्ही कौतुक त्यांचंच करावं ना, स्वतःच्या मायबापाला कमी समजत जाऊ नका, ते शिकले नाही आहेत म्हणून. मोठेपणा समजून घ्या जरा, कौतुक करा जा त्यांचं जरा. आणि तरुण मंडळी इतिहास वाचा जरा. धर्मभेद हा इतिहास शिकवत नाही, निष्ठा आणि स्वाभिमान हा इतिहास शिकवतो. निष्ठा, कर्मवीर भाऊराव पाटील माहीत आहेत का? तरुण मंडळी <clears throat> रील्स बघण्याच्या आधी हे वाचलं असतं तर बरं झालं असतं. म्हणजे काय मला कळत नाही रे तुमचं, म्हणजे काय जगता काय तुम्ही? खरं चूक तुमची बी नाही रे. इमानदारीनं सांगा माय, आजच्या काळात जर लेकरू रडतंय, आई त्याच्या हातात हरिपाठ देते? होय काय सोनी मोहाच्या बाया हरिपाठ देता काय? होय काय, होय काय मागच्या, होय काय मागून आलेल्या हरिपाठ देता का काय? मग काय देता ग माय? अजून तोंड घेऊन. आणि काय मेंटॅलिटी काय का तुमची? कार्टून बघून तुम्हाला ही पोरगा बंगल्यात ठेवणार आहे होय काय? बरं एखाद्या आईला म्हणलं ना, आई मोबाईल देत जाऊ नये हा, तेवढंच नादी लागतंय, नाही तर कामच करू देत नाही. नादी लावती? लाव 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 लाव. अगं थोडे वेळ देत जा, ऐकत नाही. अगं तुझ्या पोटातून आलंय ते, 1.5-2 आहे, गुडघ्यापर्यंत आहे, तुझं ऐकत नाही, तुझं तुझं. अगं येड्यात काढती का काय? 45च तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही.
इथं आलो आता काय पाहिजे? आणि कहने लगे माईक पदार्थ. मग इथं आलो हेच दिसू दे, भलतं काही दिसलं की नजर जाती नाही. असं स्वतःला शुगर असली की लोकांच्या ताटातला लाडू गोड लागतो. आणि सगळ्यात बेकार गोष्ट आहे की शुगर असल्यावरच लाडू खाऊ वाटतो. मुर्दा तिकडे महाराज बरं का. त्याच्यामुळे विनंती आहे, इथे शरीराला आणि मनाला त्रास देऊन परमार्थ केला जात. आपण वारकरी संप्रदायातली लोक आहेत ना, शरीरासी ताडावे, अतिविषय सेवावा का सर्वता निरोधावा नाही. पोटापेक्षा कमी खायचं नाही, पोटापेक्षा जास्तही खायचं नाही, कारण अन्न पचवणारा सुद्धा परमात्माच आहे. ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतात, अरे तू भलता विचार काय करतोस, अरे जे तू खातोस ना त्या जठरामध्ये अग्नी म्हणून अन्न पचवणारा सुद्धा मीच आहे रे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त. ही पाचक पद्धती सुद्धा मी करतो रे, तू भलता काय विचार करतो. ही सायन्स सायन्स मानणारी लोक फार आहेत बरं का. बरं का तरुण मंडळी, सावध सांगे संतोषाला खोकड पुस्तकं वाचे, पुस्तक वाचून तर खोकडे शाणी होतात. ज्ञानाचं काय घेऊन बसलात, ज्ञानी तेच जे मूळचं आहे. आणि मग आम्ही ज्ञानी त्यांना म्हणतो, 1400 वर्ष वय, 14 विद्या 64 कला असणारे चांगदेव महाराज 16 वर्षांच्या माऊली चरणावर मस्तक ठेवतात. उपजता ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांगदेव. हे आम्ही ज्ञानाची ही व्याख्या आहे आमच्या. चाचूचेनी सांडसे खंडी जपे पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. ज्ञान विज्ञान विज्ञान. अरे या बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी लागला. 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे आणि आवेशे प्रगटले ते जलकलकीत दिसे, तया विजो माझे असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होते. हे माझ्या माऊलींनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. हे विज्ञान आहे जे आम्ही आज पुस्तकात वाचतो. हा माझा संप्रदाय आहे. आर्यभट्ट माझ्या भारताचा आहे, संगणकाचा शोध माझ्या भारताचा. ज्या गुगलवर सगळ्या जगाची माहिती सर्च करताना दादा, त्या गुगलचा CEO आपल्या भारताचा. विवेकानंद स्वामी भारताच्या बाहेर जाऊन जेव्हा भारताचं कौतुक करतात, एका माणसाने विचारावं, फार वैभवशाली देश आहे म्हणे तुमचा, तुमच्याकडे संतही श्रीमंत होते म्हणे. होतेच. माझे तुकोबाराय फक्त श्रीमंत होते असं नाही, आत्ताचे 10 लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबानं माझ्या तुकोबारायांची 65 लाखाची सावकारकी. Think about it. आपला 2 BHK, एक 4 व्हीलर आणि एक बुलेट, तरी वाटावाटा वाजवतो. दाद्या हप्ते फेड पुन्हा वाजव. ये पब्लिक है भाई, सब जानती है बरं का. लोकांना नका सांगू तुम्ही काय चीज आहेत ते. अरे कर्तृत्वाने मोठे व्हा दादा. स्वतःकडे काही कमी असेल तर त्या कमीपणाचा कधी लाज वाटू देऊ नका. त्या कमीपणाला मोठेपणा करायला शिका. मी लॉच्या सेकंड इयरला आहे बरं दादा. आमच्या वर्गात एक पोरगा आहे. परवा दिवशी त्याला उभं केलं, त्याला उभं केल्यावर आम्हाला कळलं की त्याला बोलता येत नाही, ते बोबडं बोलतो. सर वर्ग सगळा वर्ग हसला, उद्धव बापू सगळे हसले. सर म्हणले, मूर्ख आहेस का तू, अरे तू लॉला ऍडमिशन घेतलंय, तुला बोलता येत नाही रे, तू केस कशी लढणार आहे? तर म्हणा थल थतलं बोलू नका. मग कसलं बोलू?
अरे बोलू कसलं? केस लढताना पुढच्याला कन्व्हिन्स करता आलं पाहिजे. कन्व्हिन्सनेस म्हणजे वक्तृत्व चांगलं पाहिजे. तुझ्या वक्तृत्वाचा बट्ट्या बोळ आहे इकडे आणि तू का म्हणून लॉला ऍडमिशन घेतलंय? मग थल म्हणले गप्पे पट्ट्या म्हणले, तू जर एक जरी केस लढली ना, हा पट्टे तुझ्या पाया खालनं जाईल. म्हणलं सर पुढचं आहे ते, आता काय करू सांगा. सरांनी 20 रामायणाचे ग्रंथ त्याच्या हातात दिले आणि सांगितले यातले 5 जरी विकून दाखवलेस ना तू जिंकला रे. दुसरं लेक्चर भरलं दुसऱ्या दिवशी सरांनी त्याला उभा केलं, ग्रंथ विकले किती? थगले विकले. सर म्हणले कसे विकले? लय थोपय. प्रत्येकाच्या दलवाद्यात जायतो, दलवादा वाजवायतो, त्यांनी दलवादा उदलला, त्यांना फक्त म्हणायतो हे बदा, हे बदा, हे बदा, हे रामायण सोनी मोहाकर, हे बदा, हे रामायण तुम्ही घेता का मी वाचून दाखवू? लोक म्हणले then होय पुढं, आता तुझ्याकडनं तिथं ऐकायचं त्याच्यापेक्षा घेतलेलं मला. तू लावान सांगणार, आम्ही बीबी तर ऐकणार, दे बाबा दे. स्ट्रॅटर्जी, ज्याला स्वराज्याच्या भाषेत गनिमी कावा म्हणला जातो. बुद्धीच्या बळावरच इतिहास बदलला जाऊ शकतो बरं काय. लक्षात ठेवा तरुण मुलं मुली, स्वतःच्या विकनेसला स्वतःची स्ट्रेंथ बनवा. सक्सेस तुमच्या पायाशी असेल हा विश्वास व्यासपीठावर देते, एवढी ताकद आहे.